हा हा
लाईव्ह टी व्ही करू राहिले.
आज जाफराबाद येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही सर्व मातंग समाज जमलेलो आहे आणि आम्ही आमचा एकच लढा आहे, आम्हाला आमचा वाटा हवा आहे. एस सी आरक्षणामध्ये तेरा टक्के आरक्षण आमच्या ज- सर्व एस सीला आहे, पण त्यामधून आमच्या एस सी समाजाच्या एकोणसाठ जाती आहे आणि एकोणसाठ जातीमध्ये आमचा मागासवर्गीय आमचा समाज हा मागासलेला आहे आणि आमचा वाटा आम्हाला हवा आहे, जेणेकरून अबकडानुसार चार टक्के, दोन तीन टक्के, पाच टक्के जो आमच्या समाजाला मिळेल तो वाटा आम्हाला हवा आहे. त्यासाठी आम्ही महाराष्ट्रावर रास्ता रोको, उपोषणे, मोर्चे आंदोलने करत आहोत आणि या जाफराबाद शहरामध्ये आम्ही तहसील कार्यालयामध्ये हा मोर्चा घेऊन जाणार आहोत. आम आम्हाला शासनाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला निकाल दिलेला आहे, की आदेश दिलेला आहे, याची अंमलबजावणी करून सरकार आम्हाला विलंब करते, वेळ काढूपणा करते. त्यासाठी बदर समिती बी नेमलेली आहे. बदर समितीने पण वेळ काढूपणा करते. पहिले सहा महिने दिले, नंतर सहा महिने दिले, आणखी तीन महिने पु- पुढं लांबवले आणि येणाऱ्या काळामध्ये तीन महिन्यात या अ, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पर बहात्तर म्हणजे गावातील ग्रामपंचायत असेल, या सर्वांचं निवडणूक झाल्यानंतर आरक्षण भेटण्याचे काही चान्सेस कमी आहे. त्यासाठी आम्ही स- सर्व मातंग समाज रस्त्यावर येऊन उपोषण आंदोलन मोर्चा करत करत आहे आणि आम्हाला आमचा वाटा घेण्यासाठी आम्ही आमचा हक्क हक्काने मागत आहे. आम्ही कोणाचं मागत नाही, आम्हाला आमच्या हक्काचं आहे, आम्ही आमच्या हक्कात देण्यात यावं.
मागासवर्गीय यांना आधी आधीच आरक्षण आहे आणि याच्यात डबल आरक्षण मागण्याची काय हद्द?
आरक्षण आहे, बरोबर आहे, आरक्षण आहे, पण तेरा टक्के एकोणसाठ जाती साहेब. आज भाऊ भावात राहत नाही, मुलगा वडिलात राहत नाही, वडील मुलात राहत नाही. एकोणसाठ जाती कशा काय एकोणसाठ जाती तेरा टक्क्यामध्ये कसे काय राहतील? त्यासाठी आमचा वाटा आम्हाला हवा आहे. आम्ही आमचा वाटा घेत मागत आहे, बाकी कोणाचा वाटा नाही मागत आम्हाला.
आतापर्यंत सगळे मोर्चे मा- आरक्षणासाठीच निघतात आणि तुम्ही बी आता मोर्चा काढला, काय संदर्भ आहे याच्यामध्ये?
आमचं गेल्या पंधरा वीस वर्षापासून आमचे नेते बाबासाहेब गोपले यांनी आरक्षणाचा लढा चालू केलेला होता आणि अबकडानुसार आरक्षण देण्यासाठी त्यांनी लढा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात चालू केलेला आहे. त्याच्यानंतर मधुकर कांबळे ते स्वर्गवासी झालेले, त्यांनी बी आरक्षणाचा व- लढा चालू केलेला आहे. आमचा लढा आहे आजचा नाही, आमचा पंधरा वीस वर्षापासूनचा हा लढा आहे. आम्हाला मातंग समाजाला आरक्षण मिळण्यासाठी हा लढा आहे. आमचा काही आ- दोन वर्षात एक वर्षाचा लढा नाही आहे. आता
तर पंच पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आलं म्हणून हा मोर्चा काढण्यात आला असं वाटतं का?
तसं काही नाही. आमचं मी सांगितल्याप्रमाणे साहेबांचं वीस वर्षापासून लढा चाललेला आहे आणि लढत चा प्रत्येक तालुक्या म्हणजे जिल्ह्यात, महाराष्ट्रात सगळीकडे चालू आहे. आज काही जाफराबाद येतेच नाही, असं काही नाही की जिल्हा परिषद आले म्हणून, पंचायत समिती आले म्हणून हा लढा नाही आहे. आमचा कायमस्वरूपी आमचे नेते लढा मागून मागून आमचे सुल्ले- नेते ल स्वर्गवासी झालेले आहे.
बरं, आता हे मोर्चा कसा असेल?
हा मोर्चा आमचा इथून अ, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून अ, आपला तहसील कार्यालय येते, अ, तिथं समाप्त होईल आणि तिथं आमचे अ, नेते, समाजाचे नेते असतील ते मार्गदर्शन करेल.
बरं, ह्या मोर्चाचा इफेक्ट का शासनाला कसा कळेल?
एक मीडियामार्फत किंवा आपलं गृहमंत्री जे आपलं पोलीस स्टेशनला एक खातं असतं गृह विभाग, त्या गृह विभागामध्ये मार्फत ह्या आज पाठवलं जाईल.
तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत असं तुमचं मोर्चानुसार आहे.
हो, आमच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहे.
काय नाव आपलं?
मी अशोक मस्के बोलतो.